नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नैसर्गिक संख्यांचे काही नियम, त्यामध्ये फॉर्म्युला क्रमांक 1 सांगितला होता की 1 पासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही नैसर्गिक संख्यांची बेरीज कशी करायची, त्याचा मी तुम्हाला फॉर्म्युला पण दिला होता. आता आज फॉर्म्युला नंबर 2 म्हणजे 2 पासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही समसंख्यांची बेरीज कशी करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्याचासुद्धा मी तुम्हाला फॉर्म्युला देणार आहे. तर 2 plus 4 plus 6 plus 8 dash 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 n, त्याचा फॉर्म्युला असणार आहे n n plus 2 upon 4. तर चला मग उदाहरण क्रमांक 1. 2 plus 4 plus 6 plus 8 plus 10 plus 12 plus येथे मध्ये काही संख्या असतील आणि शेवटची संख्या दिलेली असेल 22. तर ह्या सगळ्या समसंख्या आहेत, तर यांची बेरीज विचारलेली असेल त्यावेळी आपला formula n n plus 2 upon 4. मग येथे एन म्हणजे काय घ्यायला लागेल, तर जी शेवटची संख्या दिलेली असती 22 ती घ्यायची. तर 22 22 अधिक 2 भागिले 4, 22 22 अधिक 2 24 भागिले 4, 22 गुणिले 24 होतात 528 भागिले 4. आणि 528ला जर 4ने भाग दिला, 4 1 4, 4 3 12 आणि 4 दुने 8, म्हणजेच उत्तर येणार आहे 132. म्हणजेच 2 पासून तर 22पर्यंतच्या संख्यांची समसंख्यांची जर बेरीज विचारली तर त्याचं उत्तर येणार आहे 132. उदाहरण क्रमांक 2, 2 plus 4 plus 6 plus 8 plus 10 plus 36 is equal to question mark. मग इथे एन is equal to काय घ्यायला लागेल 36. आणि formula n n plus 2 upon 4, एनची value 36, 36 plus 2 upon 4, 36 36 plus 2 38 upon 4, 36 into 38 1368 upon 4. 1368ला जर फोरने डिवाईड केलं तर त्याचा आन्सर येणार आहे 342. ओके, तर ह्याच पद्धतीने सर्व एक्झाम्पल सॉल्व करायचे, पण कधी? जेव्हा समसंख्या विचारलेली असेल, समसंख्यांची बेरीज विचारलेली असेल त्यावेळी. Thank you.